उपघटक लिंग. एखाद्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे आपल्याला कळते. याला नामाचे लिंग म्हणतात. पुल्लिंग नामावरून पुरुष जातीचा बोध होतो, त्यास पुल्लिंग असे म्हणतात. स्त्री जातीचा बोध होत असल्यास स्त्रीलिंग म्हणतात. पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसकलिंग असते. एकवचनी नामापूर्वी तो, ती, ते शब्द लावून नामाचे लिंग ओळखता येते. एक. कावळे या शब्दाचे लिंग ओळखा. एक नपुसकलिंग, दोन स्त्रीलिंग, तीन उभयलिंग, चार पुल्लिंग. बरोबर उत्तर चार पुल्लिंग. दोन. मेंढी शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? एक मेंढरू, दोन मेंढरी, तीन एडका, चार बोकड. बरोबर उत्तर तीन एडका. तीन. गटात न बसणारा शब्द ओळखा. एक मान, दोन दांडी, तीन पिशवी, चार दोर. बरोबर उत्तर चार दोर. चार. गटाशी जुळणारा शब्द कोणता? बेडूक, मोर, चिमणा, विडा, रिकामी जागा. एक दिशा, दोन शिंग, तीन ससे, चार सुया. बरोबर उत्तर तीन ससे. पाच. काटे या शब्दाचे लिंग कोणते? एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग, तीन नपुसकलिंग, चार उभयलिंग. बरोबर उत्तर एक पुल्लिंग. सहा. खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. एक सिंह, दोन वाघ, तीन लांडोर, चार चित्ता.
बरोबर उत्तर तीन लांडोर. सात. हंस या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द शोधा. एक हंसी, दोन हंसा, तीन हंसोन, चार हंसिका. बरोबर उत्तर एक हंसी. आठ. साखर भात या शब्दाचे लिंग कोणते? एक उभयलिंग, दोन पुल्लिंग, तीन स्त्रीलिंग, चार नपुसकलिंग. बरोबर उत्तर चार नपुसकलिंग. नऊ. खालील शब्दापैकी स्त्रीलिंग शब्द ओळखा. एक शाळा, दोन घरटे, तीन झाड, चार घरटी. बरोबर उत्तर एक शाळा. दहा. पुढीलपैकी निश्चितपणे पुल्लिंगी शब्द ओळखा. एक मिठाई, दोन खेळणी, तीन चिमटे, चार सरोवर. बरोबर उत्तर चार सरोवर. अकरा. पुस्तके, पाखरे, झाडे, वाहने या शब्दगटाशी जुळणारा शब्द कोणता? एक केळी, दोन इमारत, तीन वही, चार घड्याळ. बरोबर उत्तर तीन वही. बारा. उंट या शब्दाचे विरुद्धलिंगी कोणते? एक उंटणी, दोन उंटीण, तीन सांडणी, चार सांडशी. बरोबर उत्तर तीन सांडणी. तेरा. पोर या शब्दाचे लिंग कोणते? एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग, तीन नपुसकलिंग, चार सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर चार सर्व पर्याय बरोबर.